नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे PunyVachan आपल्या आवडत्या चॅनलवर, जिथे आपण अध्यात्मक, आरोग्य आणि जीवनशैली यांचे रहस्य उघडतो. आपल्या आयुष्यात खूप अडचणी येत असतात, त्यावेळेस आपण नक्की काही ना काही उपाय करत असतो की त्यामुळे आपल्या अडचणी कमी व्हाव्या आणि आपली प्रगती व्हावी म्हणून. परंतु ते जे उपाय आपण करत असतो ते खरंच आपल्यासाठी योग्य आहे का हे आपण चेक करत नाही आणि सर्व उपाय करत राहतो, पण त्याचा परिणाम उलटा होतो. आपल्या अडचणी कमी होण्याऐवजी जास्त वाढतात. का असे का होते? कारण की प्रत्येक उपाय सर्वांसाठी नसतात. कारण प्रत्येकाची जन्मतारीख ही एक नसते. हो, जन्मतारीख हे आपल्या संपूर्ण जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते, परंतु आपण जास्त लक्षात येत नाही. प्रत्येकाची जन्मतारीख नक्कीच आपल्याला सल्ला देत असते की आपण काय करावे आणि काय करू नाही. तिच्यामुळे आपल्याला जास्त अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तुम्हाला माहीत आहे का, आता मागच्या जन्मानुसार आपल्याला या जन्मती तारीख भेटलेली असते, म्हणजेच आपण मागच्या जन्मी जे काही चांगले किंवा वाईट कर्म केलेले आहे त्यामुळे आपल्याला या जन्मती तारीख भेटलेली असते, जिला आपण आपली जन्मतारीख म्हणून. चला तर मग या अंकशास्त्राच्या विश्वमध्ये आपण जिथे आपला शोध घेऊया. अंकशास्त्र जन्मतारखेला मूलांक म्हणतात. मूलांक म्हणजे जो तुमच्या तारखेच्या अंकाची बेरीज करून मिळतो, म्हणजे मूल्यांकन होय. तुमच्या जन्मतारखेतील अंकाची बेरीज करून जर उत्तर एक अंकी येत नसेल तर त्या उत्तरातील अंकाची पुन्हा बेरीज करून मिळणारा एक अंकी नंबर म्हणजे मूल्यांकन होय. उदाहरणार्थ, जर तुमचा जन्म पंचवीस ऑगस्टला झाला असेल तर दोन अधिक पाच बरोबर सात, त्यामुळे तुमचा मुलाखत आहे एक ते नऊ हे मूलांक असतात. या अंकावर आधारित व्यक्तीच्या देतील महत्त्वाचे जीवनातील घटना आणि भविष्याचा अभ्यास केला जातो. प्रत्येक अंकाचे एक विशिष्ट अर्थ आणि त्याचे प्रभाव असतात. एक ते नऊ मूल्य अंकाच्या व्यक्ती कशा असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो हे आपण जाणून घेऊया. मूलांक एक कोणत्याही महिन्याच्या एक एक लाख उन्नीस आणि अडीच तारखेला ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांचा मूलांक असतो. मूलांक एक यांचा ग्रह सूर्य असतो. हा व्यक्ती स्वभावाने स्वातंत्र्यप्रेमी असतात, नेतृत्व गुण असतात, आत्मविश्वासाने भरलेल्या असतात. या व्यक्तींना स्वतःचे काम स्वतः करण्याची आवड असते. त्यांच्या जीवनात कायमस्वरूपी सकारात्मक ऊर्जा असते. हे व्यक्ती नेहमी इतरांवरती प्रभाव टाकत असतात. त्यांच्यातील वाईट गुण म्हणजे हे अहंकारी असतात. जर या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले तरी यांना त्यांच्या जीवनात खूप फायदा होईल. कार्य यासाठी या मुलांच्या व्यक्तीने सरकारी पद, व्यवस्थापन, आर्मी आणि राजकारण क्षेत्र नेहमीच खूप धमाल करतात. मूलांक दोन कोणत्याही महिन्याच्या दोन, एक, एक, दोन, शंभर आणि दोन, तीन तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा मूलांक दोन असतो. मूलांक दोनचा शासक ग्रह चंद्र आहे. या मूलांकचे लोक इतरांना सहजपणे स्वतःकडे आकर्षित करतात. त्यांच्यामध्ये खूप सेवाभाव असतो. त्यांचा चेहरा चंद्रासारखा गोड असतो आणि शरीर सामान्य असते. दो मुलांचे सौंदर्यप्रेमी असतात. त्यांना शृंगार आवडतो. ते खूप संवेदनशील असतात. बऱ्याचदा त्यांना छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्रास होतो आणि ते त्याला वाईट समजतात. हे लोक परततात बाहेरून थोडेसे कणखर आणि आतून मऊ अंतःकरणाचे असतात. हे लोक कला, संगीत, लेखन किंवा मानसशास्त्र सारखे क्षेत्र निवडू शकतात. त्यांच्यासाठी पांढरा आणि निळा रंग शुभ असतो. मूलांक तीन कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकोणवीस आणि तीस तारखेला जन्म झालेला असेल तर त्यांचा मूलांक तीन असतो. यांच्या ग्रह गुरु असतात. त्यामुळे हे लोक हे लोक खूप उत्साही असतात आणि संघर्षांना समोर जाणाऱ्या असतात. यांच्यामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करण्याची इच्छा नेहमी असते. त्यांची खासियत म्हणजे ते अनेकदा स्वतःला कमी बोलतात आणि इतरांचे अत्य ऐकतात. ते अनेकदा आपले ध्येय साध्य करण्यासाठी सक्रिय असतात. त्यांना जास्त मेकअप आवडत नाही. करिअरसाठी हे लोक शिक्षक, गुरु, प्राध्यापक किंवा सल्लागार हे करिअर निवडू शकतात. त्यांच्यासाठी पिवळा किंवा केशरी रंग शुभ असतो. मूलांक चार कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूल्यांक चार असतो. याचा ग्रह राहू असतो. हे लोक सहसा क्रांतिकारी विचारचे असतात. तुम्हाला यांच्यामध्ये अनेकदा हुशारी आणि मुद्देसूदपणा आढळेल. यांना इतर लोकांशी मैत्री करण्याची कला चांगली अवगत असते. हे न त्यांच्या बोलण्याने इतरांवरती खूप प्रभाव पडतात. हे लोक कोणतेही पाऊल मोठ्या उत्साहाने घेतात आणि अत्यंत काळजीपूर्वक निर्णय घेतात. ते थोडे संशयास्पद आणि मूर्ख स्वभावाचे देखील असतात. नेहमी खुल्या हाताने खर्च करतात. करिअरसाठी हे लोक तांत्रिक, इंजिनियर, बिल्डर्स, आर्टिकल्चर हे क्षेत्र निवडू शकतात. या लोकांना मूल्यांक नऊ या लोकांचा खूप मोठा पाठिंबा असतो. मूलांक पाच ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा आणि तेवीस तारखेला झाला असेल त्यांचा मूलांक पाच असतो. अंकशास्त्र या अंकाला खूप महत्त्व दिले आहे, कारण मूलांक पाच हा बॅलन्स करणारा नंबर आहे. या लोकांचा शासक ग्रह बुध आहे. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक बुद्धिमान, संवेदनशील आणि मजेदार देखील असतात. या लोकांना कामात अतिशय शिस्तबद्ध राहायला आवडते, परंतु कधीकधी या सवयीमुळे ते आक्रमक होतात.
त्यांचा स्वभाव हट्ट असतो. सर्व गोष्टी त्यांच्या मनासारख्या व्हाव्यात अशी त्यांची नेहमी इच्छा असते. करिअरसाठी हे लोक मीडिया, पत्रकार, मार्केटिंग, ट्रॅव्हलिंग हे क्षेत्र निवडू शकता. मूलांक छह कोणत्याही महिन्याच्या छह, पंधरा आणि चोवीस एक तारखेला जन्मले व्यक्तीचा मूलांक छह असतो. हे लोक खूप रोमॅन्टिक, प्रेमळ स्वभावाचे असतात. दिसायला सुंदर आणि आकर्षक असतात. त्यांचे डोळे अधिक बोलके असतात. हे लोक ज्यांना आपले म्हणतात त्यांच्यासाठी जीव पण देते इतके प्रामाणिक असतात. त्यांना पैशाची चणचण कधीच भासत नाही. एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती कशीही त्यांना भेटते. त्यासाठी त्यांना जास्त मेहनत करायची गरज लागत नाही. करिअरसाठी हे लोक फॅशन, कला, चित्रपट, ब्युटी इंडस्ट्रीमध्ये खूप प्रगती करू शकतात. मूलांक सात कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा आणि पंचवीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक सात असतो. या लोकांचा शासकग्रह केतू आहे. त्यामुळे हे लोक रहस्यमय आणि आध्यात्मिक शोधात राहतात. हे न सहसा समाजात बदल करून आणण्यासाठी सक्षम असतात आणि कल्पना रम्य कल्पनांनी समृद्ध असतात. अशा व्यक्तीला धर्म आणि अध्यात्मामध्ये खूप रस असतो. ते समोरच्या व्यक्तीचे मन सहज ओळखतात. तुम्ही ह्या लोकांमध्ये कधी खोटे बोलू शकत नाही, कारण ते खोटे लगेच पकडतात. हे लोक ज्या गोष्टींमध्ये रस घेतात त्यात प्रावीण्य प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. सहसा त्यांना एकट्या आयुष्यात आपल्याला आवडते. त्यांना गोष्टी जाणून घेण्याची नेहमीच उत्सुकता असते. त्यांना जास्त विनोद किंवा फालतूपणा आवडत नाही. करिअरसाठी हे लोक ध्यान, योगा, मनोविश्लेषण, रिसर्चमध्ये खूप प्रगती करू शकतात. मूलांक आठ ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सत्ता, सात आणि चोवीस तारखेला झाला असेल त्यांचा मूलांक आठ असतो. यांचा ग्रह शनी आहे. यांचा शासक व शनी असल्यामुळे त्यांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो, पण ज्या पद्धतीचे यश भेटते ते बघण्यासारखे असते. हे लोक सहसा सहनशील आणि सर्व प्रकारच्या फसवणुकीपासून दूर असल्याचे दिसून येते. साधारणपणे या मुलांचे नाव त्यांच्या मनातील गोष्टी मनातच ठेवतात. हेच कारण आहे की त्यांच्या वर्तन आणि जीवन रहस्यमय असते. अशा लोकांना सहसा कोणत्याही प्रकारच्या पुण्यात जाणे आणि त्यांच्याशी संबंधित गोष्टी शोधणे आवडते. करिअरसाठी हे लोक वकील, समाजसेवा, पोलीस आणि सरकारी क्षेत्र निवडू शकतात. मुलांक नऊ कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तर तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मूल्यांक नऊ असतो.
हे लोक आक्रमक, धाडसी आणि संघर्ष करणारे असतात. हे नवीन विचार मांडणारे असतात. कधी राग येणे तर कधी अचानक आनंदी होणे हा त्यांचा स्वभाव असतो. हे खूप संघर्ष करणारे असतात. हे लोक सहसा दयालू असतात. नेहमीच इतरांची मदत करण्यासाठी तयार असतात. यांचे कौटुंबिक जीवन सामान्य असते. सहसा त्यांना इतरांचा हस्तक्षेप कधीच आवडत नाही. करिअरसाठी हे लोक army, police, cricket, football, hockey, adventure ते क्षेत्र निवडू शकतात. कशी वाटली तुम्हाला माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आपण याचा फायदा नक्की होईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या कुटुंबाची.